फक्त एका कन्सिलरला आपण पाच डिफरंट वेजमध्ये यूज करू शकतो आणि ते वेज कोणते आहेत हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आणि जर पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर नमस्कार, माझं नाव प्रणोती आहे आणि मी भरपूर सारे makeup videos, skin care videos, hairstyle videos आणि भरपूर सारे मेकअप हॅक्सचे व्हिडिओज बनवत असते. जर तुम्हाला या टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आज ह्या व्हिडिओमध्ये कन्सिलरला आपण पाच डिफरंट वेजमध्ये कसं यूज करू शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचबरोबर व्हिडिओच्या एंडला सबस्क्रायबर शाउटआउटसुद्धा देणार आहे. क्विकली आपण व्हिडिओ स्टार्ट करू. सो बेसिकली तर सगळ्यात पहिला तुम्हाला हे सांगते की कन्सिलर म्हणजे नेमकं काय. तर concealer is a makeup product जो आपण मेकअप बेस करण्यासाठी यूज करतो. आता तुम्ही म्हणणार की फाउंडेशनसुद्धा आपण मेकअप बेससाठी वापरतो, मग कन्सिलर आणि फाउंडेशनमध्ये नेमकं काय फरक आहे? सो the difference is की कन्सिलरची जी कन्सिस्टन्सी असती ती फाउंडेशनपेक्षा थोडीशी जाड असती. सो फाउंडेशन कवर नाही करू शकत, ते कन्सिलर कवर करतं. लाईक डार्क स्पॉट्स, पिगमेंटेशन्स हे कन्सिलर कवर करतं. सो आज आपण या व्हिडिओमध्ये जो कन्सिलर यूज करणार आहे तो आहे हा इनसाईटचा प्रो कन्सिलर पॅलेट. आणि मी हा का यूज करत आहे, कारण ह्याच्यामध्ये भरपूर कन्सिलरचे शेड्स आहेत आणि शेड कसा वापरायचा, कोणता वापरायचा हे सुद्धा मी डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे मी हा पॅलेट चूज केले सो that तुम्हाला लक्षात येईल की कोणता कन्सिलर वापरायचा. सगळ्यात पहिला यूज जो आपण कन्सिलरचा करतो तो आहे आपल्या अंडर आईजना कवर करण्यासाठी. डोळ्यांच्या खाली काळपटपणा असतो, त्याला कवर करण्याचं काम हे कन्सिलर करतं. आणि आज आपण त्यासाठी जो कन्सिलर शेड इथं यूज करणार आहोत तर त्याच्यासाठी लक्ष द्यायचं आहे की कन्सिलर जेव्हा तुम्ही तुमच्या अंडर आईजसाठी कवर करत असता तेव्हा तुमचा जो स्किन टोन आहे त्याच्यापेक्षा लाईट कलरचा शेड नाही वापरायचा. हे एक खूप मोठी चूक आहे, बरेच जण करतात की कन्सिलर लाईट शेड यूज करतात आणि त्याच्यामुळं काय होतो, तो ग्रे पडतो आणि मेकअप चांगला नाही दिसत. आणि बरेच जण मला कमेंटसुद्धा करतात की आमचा मेकअप ग्रे का दिसतो, तर त्याचं कारण पण असं आहे की तुम्ही कन्सिलर किंवा फाउंडेशन जे आहे तो तुमच्या शेडचा वापरत नाही आहे. त्यामुळे आता काय करायचं आहे, डोळ्यांच्या खाली जो आपण डार्कनेस आहे त्याला कवर करण्यासाठी तुमचा जो हा शेड आहे ह्याच्यापेक्षा एक शेड कमी, म्हणजे एक शेड डार्क तुम्ही सिलेक्ट करायचा, लाईट शेड सिलेक्ट नाही करायचा. डार्क शेड, एक टोन डार्क शेड सिलेक्ट करायचं, त्याच्यानं नॅचरली कन्सील होत कन्सील होतं आणि नंतर तो तुम्हाला ग्रे दिसत नाही. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सिक्स शेड्स आहेत टोटल आणि त्यामध्ये कलर करेक्टरसुद्धा आहे. तो let me just show you colours कोणते कोणते आहेत. लाईट, मीडियम, डार्क आणि ऑरेंज हे सगळे शेड्स आहेत. आता जो माझा शेड आहे इथला त्याच्यापेक्षा एक शेड मी डार्क सिलेक्ट करणार आहे कन्सिलरसाठी, अंडर आईज कन्सील करण्यासाठी.
तो आता ह्या पॅलेटमधला जो हा शेड आहे तो डार्क शेड मी यूज करत आहे माझ्या अंडर आईजसाठी. हा जो माझा टोन आहे त्याच्यापेक्षा एक कमी शेड हा आहे, तर मी तो यूज करत आहे. कदाचित तुम्हाला स्क्रीनवरती सगळे इक्वल दिसत असेल, but this is the shade that I am going to use, one shade darker for my under eyes. आता तुम्ही बघू शकता की मी किती कमी प्रॉडक्ट लावलेली आहे आणि आता आपण ह्याला ब्लेंड करणार आहोत. ब्लेंड करताना फक्त डॅब डॅब करून ह्याला ब्लेंड करायचं आहे आणि कन्सिलरला स्प्रेड करायचं नाही. जिथे तुम्ही कन्सिलर लावलाय तिथेच त्याला ब्लेंड करायचं. सो गर्ल्स, तुम्ही आता बघू शकता की डार्क सर्कल्स कवर झालेले आहेत आणि असं नाही दिसत आहे की तुम्ही कन्सिलर जास्त लावलाय आणि नॅचरल लुक वाटत आहे. त्यामुळं अंडर आईज कवर करताना वन शेड डार्कर यूज करायचं. सो यूज नंबर टू काय आहे, तर डोळ्यांच्या वरती जेव्हा आपण आय मेकअप करतो तेव्हा जर तुम्ही कन्सिलरने तुमचे आयलिड्स आहेत त्याला जर तुम्ही कन्सील करून घेतला तर त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही त्याच्यावरती कलर डिपॉझिट करता तर तेव्हा तो कलर जो आहे तो खूप जास्त खुलून दिसतो. आणि इवन मेकअप आर्टिस्टसुद्धा जेव्हा तुम्ही ब्रायडल मेकअप करता किंवा पार्टी मेकअप करता, तुम्ही ऑब्झर्व केला असाल की कन्सिलर सगळ्यात पहिला ते डोळ्यांच्या वरती लावतात, ब्लेंड करून घेतात आणि त्याच्यावरती मग आय शॅडो यूज करतात. आणि असं केल्याने काय होतं, जो पण कलर तुम्ही यूज करणार आहे तो खूप जास्त खुलून दिसतो आणि त्यासाठी डोळ्यांच्या वरतीसुद्धा कंसिलर यूज करायचं. आणि आता कंसिलर डोळ्यांच्या वरती जेव्हा तुम्ही यूज करता तेव्हा तुम्ही लाईट शेड यूज करू शकता, कारण त्याच्यावरती जेव्हा आपण कलर्स पॉप करतो ना तो असं नाही दिसत की मागचा जो कलर आहे लाईट कलर आहे तो नाही दिसत, कारण त्याच्यावरती आय शॅडो येतं आणि प्लस कलर्स खूप जास्त उठून दिसतात. तर आता ह्या पॅलेटमधला मी काय करते, हा शेड यूज करत आहे जो की लाईटर आहे. आता मी एका साईडला यूज करून दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कन्सिलर यूज केल्याने डोळ्यांच्या वरती जो काळपटपणा आहे तो कसं कवर होतो. सो गाईज, आता तुम्हाला क्लिअरली फरक दिसत असेल. इथे जो आहे काहीही डार्कनेस नाही आहे आणि ह्या साईडला म्हणजे आयलिड्स जे आहेत ते डार्क आहेत. आता ह्याच्यावरती जर तुम्ही आय शॅडो यूज करायला गेला ना तो कलर नाही उठून येत. पण तोच सेम कलर जर तुम्ही ह्या साईडला यूज केला तर तो कलर जो आहे तो खूप पॉप होतो आणि खूप छान आय शॅडो दिसतो. यूज नंबर थ्री, कन्सिलरचा यूज करून तुम्ही तुमचे पिंपलसुद्धा कवर करू शकता आणि चेहऱ्यामध्ये कुठेही डिस्कलरेशन असेल तर त्यालासुद्धा तुम्ही कवर करू शकता. आता राईट नाव मला इथे एक छोटासा पिंपल आहे आणि इथे सुद्धा एक छोटासा पिंपल येणार आहे, सो त्याला आपण कवर करणार आहोत आणि प्लस नोज एरियाच्या अराउंड आणि माउथ एरियाच्या अराउंडसुद्धा आपण कन्सील करणार आहोत. तर सगळ्यात पहिला मी काय करते, जो शेड आपण कन्सिलरला यूज केला होता अंडर आयसाठी तो शेड मी यूज करत आहे माझ्या पिंपलवरती. आणि आता जेव्हा तुम्ही पिंपल कवर करण्यासाठी कन्सिलर वापरताना फक्त एक डॉट त्याच्यावरती द्यायचा आहे. Let me just show you. आता इथे माझा पिंपल आहे तर मी काय करते, फक्त एक डॉट ह्याच्यावरती देणार आहे, like this, that's it. ह्याच्यापेक्षा जास्त प्रॉडक्ट नाही लावायचा, कारण आपल्याला त्याला ब्लेंड तिथंच करायचं आहे. त्यामुळे जर तुम्ही जास्त प्रॉडक्ट लावला तर तो ब्लेंड व्यवस्थित नाही होत होत आणि त्यामुळे तो चांगला नाही वाटत आणि असं दिसून येते की तुम्ही पिंपलवरती काहीतरी लावलं आहे. त्यामुळं फक्त एक डॉट द्यायचा आहे. ओके, आणि आता आपण काय करणार आहोत, नोज एरियाच्या अराउंडसुद्धा आपण यूज करणार आहोत आणि माउथ एरियाच्या अराउंड. ठीक आहे, आणि आता ह्याला ब्लेंड करतो तेव्हा अगेन फक्त डॉटमध्ये ब्लेंड करायचं आहे. जिथे पिंपल आहे तिथं फक्त सिम्पल डॉटमध्ये खूप इझिली ह्याला ब्लेंड करायचं, म्हणजे पिंपल कवर होतो आणि तो केकी दिसत नाही. आता यूज नंबर फोर तुम्हाला सांगते. समजा तुमच्याकडे जर फाउंडेशन नसेल तर कन्सिलरचा यूज करून सुद्धा तुम्ही तुमचा मेकअप बेस करू शकता. कसं करायचं, कन्सिलर घ्यायचा, जो तुमचा शेड आहे तोच घ्यायचा, लाईट अगेन घ्यायचा नाही. कन्सिलर घ्यायचा. आता माझा जो शेड आहे तो मी कन्सिलर घेते, हातावरती घ्यायचा. काय करणार आहोत, ह्याच्यामध्ये मॉइश्चरायझर थोडासा मिक्स करायचा, म्हणजे काय होणार, त्याची कन्सिस्टन्सी जी आहे ती जी थिक असते ती थोडीशी सॉफ्ट होईल आणि फाउंडेशनसारखं आपण त्याला लावून इझिली ब्लेंड करू शकतो. तर आता मी काय करणार आहे, निव्याचा मॉइश्चरायझर मी घेते आहे आणि ह्याच्यामध्ये एक ड्रॉप मिक्स करत आहे, वन ड्रॉप. आता ह्याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ह्याची कन्सिस्टन्सी जी आहे ती जाड नाही राहणार, थोडीशी पातळ होऊन जाईल. आणि एक ड्रॉप नंतर अजून जर तुम्हाला कन्सिस्टन्सी त्याची थिक वाटत असेल तर अजून एक ड्रॉप तुम्ही घालून त्याला थोडंसं लिक्विड करू शकता. आणि आता मी काय करणार आहे, हे सेम यूज करणार आहे माझ्या फेसवरती आणि त्याच्यानेच आज आपण मेकअपचा बेस करणार आहोत.
We are going to take the beauty blender and just blend it. So आता गर्ल्स तुम्ही बघू शकता की फक्त कन्सिलर यूज करून आपण मेकअप बेस केलेला आहोत आणि किती छान वाटत आहे, नॅचरल वाटत आहे. आता जो लास्ट यूज, फिफ्थ यूज जे मी तुम्हाला सांगणार आहे हे खूप हेल्प हेल्पफुल आहे, कारण let me tail you, बऱ्याच जणांना ना पिगमेंटेड लिप्सचा प्रॉब्लेम असतो आणि म्हणजे लिप्स काळे असतात आणि त्यामुळे बरेच जण मला म्हणतात की आमच्या लिप्सवरती लाईट कलरचे लिपस्टिक सूटच नाही करत, न्यूड लिपस्टिक सूट नाही करत किंवा तो वॉश ऑफ होऊन जातो, लुक नाही येत. तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, तिथेसुद्धा तुम्ही कन्सिलर यूज करू शकता. आता माझ्या लिप्सवरती पिगमेंटेशन जास्त नाही आहे, पण हे एक तुम्हाला डेमो देते. तर तुम्ही काय करायचं, कन्सिलर घ्यायचा आणि लिप्सवरती लावायचा थोडेसं. ओके, आता जेव्हा तुम्ही कन्सिलर लावता तर तो काय होतो, जसं आपण डिस्कलरेशन कवर करतो कन्सिलरने, सेम लिप्समध्ये सुद्धा आपण त्याला ब्लेंड करून घ्यायचं. आणि आता ह्याच्यावरती लाईट कलरची लिपस्टिक जी जी पण तुमची फेवरेट आहे ते तुम्ही ह्याच्यावरती लावायचं. सो मी आता ह्याच्यावरती मॅकची ही लिपस्टिक लावत आहे, ही माझी फेवरेट लिपस्टिक आहे आणि ह्याचा शेड नंबर आहे nine thirty two. So girls आता तुम्ही बघू शकता की कन्सिलर लावून त्यानंतर आपण जेव्हा लिपस्टिक लावली तर तो जो कलर आहे लिपस्टिकचा तो खूप छान खुलून दिसतो. तर ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा आणि वर्क होती का मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. सो गर्ल्स, हे होते फाईव्ह यूज जे तुम्ही कन्सिलरला पाच वेगवेगळ्या पद्धतीनं असं यूज करू शकता. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल आणि जर हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि त्याचबरोबर आता सबस्क्रायबर शाउटआउटची नेमसुद्धा मी क्विकली घेणार आहे. So thank you so much Nanda Tambe, thank you so much Sadhana Dabhade, thank you so much Nisha Chavan, thank you so much Ketaki, thank you so much Sandhya from Aurangabad, thank you so much Shubhangi Deshmukh, thank you so much Jyoti Inamdar and thank you so much Shyama Gupta and thank you so much Sanghamitra Trimbakkar. I hope I am pronouncing it right. So guys, thank you so much for subscribing to my channel. आणि तुम्ही तुमचे नाव देखील व्हिडिओच्या खाली लिहिला होता, so thank you so much. आणि जर तुम्हालाही वाटत असेल न्यू सबस जे पण माझे न्यू व्ह्युअर्स आहेत, तुम्हाला जरी वाटत असेल की मी तुमचे नावसुद्धा माझ्या चॅनलवरती असेच घेऊ, तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमचं नाव कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. आणि त्याचबरोबर काही व्हिडिओ रिक्वेस्ट असेल तर तीसुद्धा लिहा, so that I will make a video on that very soon. And I see in my next video. Jai Maharashtra.